माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लूम मशीन विक्रीच्या बहाण्याने पस्तीस लाखाची फसवणूक, पाच जणांवरती गुन्हा दाखल. चौघा जणांनी मिळून recondition terry towel rapier loom electronics डॉबीसह machine विक्री करणार असल्याचे सांगून त्यांच्या संदर्भात पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती नोटरी केली. त्यानंतर त्यांनी पस्तीस लाख रुपये घेतले, पण त्यांनी अजूनही मशीन ताब्यात न देता फसवणूक केल्याची फिर्याद श्रीकांत शहराला राहणारे विडी घरकुल यांनी जेलरोड पोलिसांमध्ये दिली आहे. यावरून पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजीव विनायक आडम, निकिता आडम, शिवराज आडम, विनायक आडम यांनी दहा एप्रिल दोन हजार चोवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात त्यांच्याकडील लूम मशीन विक्री करायची म्हणून श्रीकांत शर्ला यांच्याकडून पस्तीस लाख रुपये घेतले होते. त्या संदर्भात वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हा न्यायालयात नोटरी देखील केल्याचे फिर्यादीत नमूद केले. सरकारी नोटरीद्वारे कारनामा झाल्यानंतर त्यांनी कोणतेही साहित्य दिले नसून त्या पाच जणांनी ना पैसे परत दिले, ना साहित्य दिले, ना लूम मशीन दिली असे फिर्यादीमध्ये नमूद आहे. यानंतर त्या पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.